ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आळते पंचायत समिती गणात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे: बाबासाहेब पाटील आसुर्लेकर. आळतेत कार्यकर्ता मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. आळते तालुका हातकणंगले येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर हे होते.
अध्यक्षीय मनोगतात बोलताना बाबासाहेब पाटील म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी देण्याच्या दृष्टिकोनातून पक्षस्तरावर चर्चा चालू आहे. त्यामुळे पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी कशी मिळेल यासाठी प्रयत्न करत असून आगामी पंचायत समिती निवडणुकीत आम्ही संदीप आळतेकर यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहू. त्यामुळे आळते पंचायत समिती गणात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन केलं. तर पक्षाची विचारधारा घराघरात पोहोचवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे. महायुतीच्या माध्यमातून सरकारने अनेक लोकाभिमुख योजना घराघरात पोहोचवल्या असून येणाऱ्या काळात देखील हे सरकार सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी ठेवून काम करेल असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याचा जिल्ह्यातील आढावा घेतला. मेळाव्यास हातकणंगले विधानसभा अध्यक्ष हर्षवर्धन चव्हाण, अल्पसंख्याक सेल जिल्हा अध्यक्ष यासीन मुजावर, तालुका अध्यक्ष संभाजी पवार, जिल्हा उपाध्यक्ष संदीप आळतेकर यांच्यासह शिरीष देसाई, अमित खोत, वीरभद्र गुरव, राम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक असगर मुजावर यांनी केलं. कार्यकर्ता मेळाव्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षात नवचैतन्य निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.